नमस्कार मंडळी मित्रांनो, दहावी पासवरती शुद्धी नमस्कार मंडळी मित्रांनो, दहावी पासवरती या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्यामध्ये या ठिकाणी गट ड वर्ग चार संबंधी सर्व रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याचंच एक शुद्धीपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहे. या व्हिडिओमध्ये आपण शुद्धीपत्रक आणि संपूर्ण जी जाहिरात आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सोडून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवीन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्यामार्फत एक शुद्धीपत्र जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव या संस्थेतील सर्व सेवने गट ड वर्ग चार यांची जाहिरात असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ही जी पदभरती आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्ज स्वीकृती दिनांक दोन हजार चौदा नऊ दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी जी होणार होती त्या ठिकाणी डेट आहे ती मित्रांनो तुम्हाला सतरा नऊ दोन हजार पंचवीस ते लास्ट डेट असणार आहे सात दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा आहे. पेमेंटसुद्धा मित्रांनो तुम्हाला सात दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पेमेंट करायचं आहे. त्याचबरोबर एक्झामचे सात दहा दिवस आधी तुमच्या ठिकाणी हॉल तिकीट्स येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही कारणसुद्धा देण्यात तांत्रिक कारणामुळे या ठिकाणी जी वेबसाईट आहे यामध्ये G M C Miraj dot E D U dot in या वेबसाईटवर तुम्हाला जी माहिती होती सांगण्यात आली. त्यामध्ये ऑनलाईन अर्जाची लिंक या ठिकाणी I B P एसच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये तांत्रिक कारणामुळे तुमच्या ठिकाणी जी पदभरतीची जाहिरात होती त्या ठिकाणी सतरा तारखेपासून तुमच्या ठिकाणी चालू होणार आहे. ओके, तर मित्रांनो कोणकोणत्या पदासाठी किती जागा असणार आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. यामध्ये पहिली आहे ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यासाठी सत्तेचाळीस जागा असणार आहेत. शिपाईसाठी सहा, संयोजनासाठी चार, कक्षसेवकसाठी सहा, प्रवेशा परिचयासाठी पाच, प्रवेशक सेवकसाठी दोन, चतुर्थ कर्मचाऱ्यांसाठी तीन, वसतिगृह सेवकसाठी अकरा, सुरक्षा रक्षक सात, अंधारखोलीसाठी तीन असे सत्तेचाळीस जागेने तुम्हाला पदभरती असणार आहे. पुढचा आहे तो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज रुग्णालय मिरज यासाठी मित्र तुम्हाला एकूण ऐंशी जागेसाठी पदभरती असणार आहे. शिपाईसाठी चार पाच जागा, कक्षसेवकसाठी चौदा, औषध वितरक सेवकसाठी सहा, बाह्यरुग्ण सेवकसाठी तीन, अपघातग्रस्त सेवकसाठी पाच, शस्त्रक्रिया आठ, अंधारखोली आठ, क्षकिरण एक, रक्तपेढी तीन, रुग्णपटवाहक तीन, सहाय्यक स्वयंपाकीन तीन, सुरक्षा रक्षक एक, माळी सहा, धोबी एक, न्हावी दोन, प्रवेशा परिचर दोन, वर्णोपचार दोन, प्रवेशा परिचर सोळा, वर्णोपचार दोन आणि स्वयंपाकी एक अशा ऐंशी जागेने तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो पुढचे आहे तो पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय महाविद्यालय व रुग्णालय यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण एकशे अठ्ठावीस सर्वाधिक ह्या रुग्णालयासाठी जागा आहेत. पहिली पोस्ट आहेत कक्षसेवकसाठी एकावन्न जागा, पहारेकरीसाठी तेरा, शिपाईसाठी दहा, क्षकिरण सेवकसाठी सहा, स्वयंपाकींसाठी सात, बाह्यरुग्ण सेवकसाठी तीन, धोबीसाठी पाच, दवाखाना सेवक तीन, शस्त्रक्रिया सहाय्यक चार, स्वयंपाकी मदतनीस तीन, शस्त्रक्रिया सेवक तीन, वृणोपचार चार जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर रक्तपेढी सेवकसाठी तीन, उच्च वहनसाठी तीन, माळीसाठी दोन, प्रयोगशाळा सेवक दोन, नाभिकसाठी दोन, मिस्त्री कम्प्युटरसाठी एक, कार्यशाळा परिचर एक, पाणीवाला एक आणि शिंपी एक असे एकशे अठ्ठावीस जागेने तुम्हाला पदभरती असणार. पुढच्या ठिकाणी मित्रांनो, आरोग्य शिक्षक पथक तासगाव यासाठी एकूण आठ जागा होत्या. त्यासाठी मित्रांनो प्रयोगशाळा शिपाईसाठी एक जागा, प्रयोगशाळा परिचर एक जागा, दंतसहाय्यक तीन जागा, स्वच्छता सेवक दंत दंतपरिचर एकच जागा, स्वच्छता सेवक दोन तीन जागा आणि स्त्री सेवक आया दोन अशा आठ जागेने तुम्हाला पदभरती होती. यासाठी मित्रांनो तुम्हाला जाहिरात या ठिकाणी बावीस आठ रोजी होती. त्यासाठी अर्ज दिनांक चौदा ऐवजी मित्रांनो तुम्हाला सतरा सप्टेंबरपासून तुमच्या ठिकाणी जे ऑनलाईन अर्ज तुम्हाला ठिकाणी करण्यात येणार आहे. ओके, तरी तुम्ही तुम्हाला एक शॉर्ट नोटीस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्यामध्ये मित्रांनो, व्हिडिओ कसं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.